मनोरंजन सृष्टीतील काम करणाऱ्या कलाकारांचे आयुष्य हे दुरून जरी चांगले दिसते, मात्र पडद्यामागे काय घडते हे फक्त त्या कलाकारांनाच माहिती असते. कलाकारांना काम मिळवण्यासाठी आणि ते करण्यासाठी अनेकदा संघर्ष करावा लागतो. हा संघर्ष म्हणजे मुख्यतः कास्टिंग काउच. हे विशेषतः अभिनेत्रींबरोबर अनेकदा घडते. झगमगत्या विश्वातील ग्लॅमरमागे सेलिब्रिटींना अनेक वाईट प्रसंगांचा सामना करावा लागतो. याबद्दल पूर्वी अभिनेत्री भाष्य करत नसत, पण आता मात्र त्या स्वतः पुढे येऊन याबद्दल उघडपणे सांगतात. यात अभिनेत्री विद्या बालनचाही समावेश आहे. विद्या बालनने एका मुलाखतीदरम्यान दिग्दर्शकाच्या घाणेरड्या कृत्याबद्दल सांगितले होते. एका मुलाखतीत विद्या बालन म्हणाली होती की, मी कधीही कास्टिंग काउचचा सामना केला नाही. मी खूप भाग्यवान आहे. मी याबद्दलच्या अनेक गोष्टी ऐकल्या आहेत आणि हीच माझ्या पालकांची सर्वात मोठी भीती होती. पण माझ्याबरोबर एक घटना घडलेली. मला आठवते की मला एका चित्रपटाच्या निमित्ताने दिग्दर्शकाला भेटायचं होतं. त्यावेळी मी एका जाहिरातीच्या शूटिंगसाठी चेन्नईला जात होते. विद्या पुढे म्हणाली, एक डायरेक्टर मला भेटायला आला होता. मी त्याला सांगितले की चला कॉफी शॉपमध्ये बसूया. पण तो आग्रह करू लागला की त्याला माझ्याशी बोलायचे आहे आणि आपण रूममध्ये जाऊ. मला समजले नाही, कारण मी एकटी होते. पण मी शहाणपणाने वागले. आम्ही रूममध्ये गेलो तेव्हा मी दार उघडे ठेवले आणि त्याला माहीत होते की त्याच्याकडे फक्त एकच पर्याय होता, खोलीतून बाहेर पडणे. पण तो 5 मिनिटांत निघून गेला. यानंतर विद्या हसून म्हणाली, आणि मग मला त्या चित्रपटातून काढून टाकण्यात आले.